Solapur शहरातील तमाम रिक्षा चालकांना, मालकांना या माध्यमातून विनंती करतो की सोलापूर शहर आणि जिल्ह्यात गेल्या अनेक महिन्यांपासून आपण बघतोय की विविध संघटना रिक्षा चालकांसाठी उभे राहिले, परंतु अनेक रिक्षा संघटनांनी चांगले काम केले तर काहींनी या रिक्षा चालकांचा या ठिकाणी जे आहे ना भरमनिरास केला. आपण बघितलं की RTOचे अधिकारी असतील, ट्रॅफिकमधले पोलीस असेल, तिथले अधिकारी असेल, हे जाणून बुजून काही रिक्षा चालकांना वारंवार त्रास देतात. रस्त्यावर रिक्षा चालकांना एक वेगळी वागणूक, कार चालकांना वेगळी वागणूक अशी एक वागणूक दिली जाते. एखादा मोठा कार चालवणारा माणूस असला, ते लपूट बदमाश जरी असला तर त्याच्याकडे चांगल्या पद्धतीने पाहिलं जातं, परंतु काबाड कष्ट करून रात्रंदिवस मेहनतीचा खाणारा आमचा हा रिक्षा चालक याच्याकडे मात्र वाईट नजरेने पाहून त्याला दुय्यम दर्जाची वागणूक देणारे अशा अधिकारी कर्मचाऱ्यांचा मी प्रहार जनशक्ती पक्ष आणि प्रहार रिक्षा संघटनेच्या माध्यमातून निषेध व्यक्त करतो. मी या माध्यमातून तमाम रिक्षा चालकांना सांगतो की स्वाभिमानाने जगण्यासाठी आपण प्रहारच्या या प्रवाहात सामील व्हा. नक्कीच तुम्हाला सांगतो की ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या ठिकाणी प्रहार तुटून पडल्याशिवाय राहणार नाही. या माध्यमातून सांगतो. मी सोलापूरच्या RTOच्या अधिकाऱ्यांना सुद्धा सांगतो, तुमची मर्दानगी दाखवायची असेल तर ट्रक चालकांवर, हे चालणारे लक्झरीवाल्यांवर दाखवा, पण माझ्या रिक्षा चालकांना जर कोणी हात लावायचा प्रयत्न केला तर याचे परिणाम गंभीर भोगावे लागेल. या माध्यमातून सांगतो. मी तमाम रिक्षा चालकांना सांगतो की प्रहारच्या प्रवाहात सामील व्हा. आणि राज्यात सोलापूर हा एकमेव शहर असं आहे की सोलापुरातून राज्य आणि महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांची खुर्ची हलवण्याची ताकद प्रहारमध्ये आहे आणि हे तुम्हाला या माध्यमातून दाखवून देऊ. तमाम रिक्षा चालकांना, मालकांना या माध्यमातून विनंती करतो की प्रहारचे सभासद व्हा आणि प्रहार सोबत तुम्ही प्रहारच्या प्रवाहात सामील व्हा, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.